रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण मजेत का? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन अशा छान अशा व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आजचा विषय, आता तुम्ही टॉर्ली बघितलेलीच असन, तर माझ्या मागे टॉर्ली आहे. तर ती आणली तशी ट्रॅक्टरला जोडेले आणि जोडून ठेवली आणि पूजा बिजा झालेली आमची होली. तर पूजा पण मी तुम्हाला दाखवीनच. तर ही टॉर्ली आम्ही
टॉर्ली आली तेव्हा पाऊस चालू होता, त्याच्यामुळे पूजा झाली नाही. आणि दिशाच्या काकांचं सकाळपासून चाललं पूजा कर पूजा कर, तर मग मी पूजा करायला घेतले, ताट ताटबीट केलं आणि आता पूजासाठी आले. तर पूजा करून घेतली आता मी. आणि आम्हाला टॉर्लीच नव्हती अहो, मग आहे ना आम्ही दुसऱ्यांची टॉर्ली वापरत होती इतके दिवस. दुसऱ्याची तरी खूप कवर वापरणार आपण, मग आपल्याला स्वतःचे एवढी शेती म्हटल्यावर मग आपले घरचं व वस्तू लागणारच आहे ना, म्हणून तर मग आम्ही टारली घेऊन टाकली, लगेच बनवायला टाकली. तर लागू द्या म्हटलं, पैसे लागले तर नवीन वस्तू येते आणि आपल्या शेतीसाठी उपयोगी पडणारी आहे. तर मग पूजा करून घेतली, कारण की पूजा करावंच लागते, कारण की ना हे धावतं वाहन असतं ना, तर चाकाची याची सगळ्यांची पूजा करून घेतली अगोदर. आणि मग कारण की प्रत्येक नवीन वस्तूची पूजा ही महत्त्वाचीच असती. तर शंभूला म्हटलं चाल नारळ फोडून घे, नारळ पहिलं फोडावंच लागतं. तर शंभूने एका दणक्यातच पाणी काढलं. शंभूचा नादच नाही करायचा, शंभूला हां ते बघा एका दणक्यात पाणीच पाणी. <laughs> त्याला कळत नव्हतं कुठं फोडायचं, म्हणून त्याला सांगितलं इथं फोड म्हणून. बघा आता आता इतके दिवस दुसऱ्याची टॉर्ली वापरत होतो, मग आपल्या हक्काचीच आलेली ना, तर मग म्हटलं चांगलं असतं. प्रत्येक त्या आता सगळे स टायर ट्रॅक्टरचे सगळे संघ घेतले म्हणजे टॉर्लीची गरजच पडते ना टायमोटायमी, मग त्याच्यापेक्षा आपण आपलीच बनवून घेतलेली बरी.
पडल, कारण की ही टारली आता आम्ही खास शेतातले प्रत्येक कामासाठी ती उपयोगी पडणारी आहे आपल्याला शेतकऱ्यासाठी. तर ही टारली आम्ही बनवलेली आहे महालगाव येथे. तर आमचा ट्रॅक्टर जरी छोटा असला ना, ते खूप मोठं काम करते ही टारली ओढायचं. तर शेतामध्ये ना, तर आपली शेती तुम्हाला माहीतच आहे कोरपडीची आहे. त्या कोरपडीच्या शेतीमुळं आम्हाला ही टॉर्ली एवढी बनावं लागली. आणि आता टॉर्लीमध्ये म्हणजे जे नाही ते काम पूर्ण होईल, कारण की ती उंच तितकी त्यामध्ये जास्त माल पण बसल. आणि ती टॉर्ली कोरपडीचे जास्त पानं वाहण्यासाठी तर आम्ही ही टॉर्ली बनवलेली आहे. तर बघा टॉर्ली एकदम मस्त बनवून घेतलेली आहे, मालगाव येथे बनवलेली आहे. आणि ट्रॅक्टर आपला ऑर्चर्डचा आहे. आणि तिकडून पण दाखव आपली टारली.
हे टारलीला हाईट आम्ही लई जास्त उंच नाही दिलेली, कारण की टारलीच भरपूर उंच झालेली ना, वर इथून वर जास्त उंच गेलेली ना, कारण की हे डबल माप झालेलं आहे टारलीचं. इथपर्यंत टारलीच माप असतं आणि त्याच्या वर फक्त असे छोटे छोटलेच ते असतं, पण तरी पण आम्ही एवढी वर वाढवलेली आहे, कारण की कोरफडीचे पानं आपल्याला डबल याच्यामध्ये आणावं लागत होते दोन गाड्यांमध्ये ना, तर म्हणून मग आम्ही ही टारलीच मोठी बनवून घेतली, मग कारण की आपल्या कामात लय उपयोगी पडते म्हणून. आणि तर हे टारली टायर बघा छोटेच बसवलेले, लय जास्त हाईट नाही दिलेली बरं का, कारण की आपल्याला चढायला उतरायला ती मापत यावं म्हणून. तर बघा मस्त फिनिशिंग पण मस्त आहे कामाची बरं का. आणि कलर आम्ही हे भगवा सांगितला होता म्हणून तिन्ही कलर भगवा दिला. आणि तिथं नाव दाखव, सिद्धकला इंजिनिअरिंग या दादांनी बनवून दिलेली आहे, मालगाव येथे, जवळच गाव आहे आमच्यावाल्या, काही लांब नाही. तर तर बघा इकडून पाडला, खूप जड आहे ग, काम झालेलं आहे. आणि आल्या आल्या पाऊस पण झाला, एकच दिवस झाला आणून आणि पाऊस झालाय. जशी टारली पण पावसाने भिजून गेली मस्त. आणि हे निघतं पण बरं का, खालक हे पण काढता येतं. आणि हे तर खाली खालीच आहे, इथूनच चढायचं आणि इथूनच उतरायचं, दुसरीकडून चढायला जागा नाही टारली इकडं. तर कशी बनली आमची टारली सांगा आम्हाला. भरपूर असा माल वाहणार ती त्याच्यामध्ये. आता काही पण आता पिकं निघायला सुरुवात होणार आहे आता थोड्या दिवसात. आता मक्का आहे रानामध्ये, भुईमुग आहे, लांबचे लांबच्या शेतातलं आहे ना माल व्हायला सोपी आहे, सोपी टारली. आणि घरच्या जवळचं पण आणायला सोपं आहे. तर शक्यतो आपलं काम मुख्य म्हणजे कोरपड शेतीचं, तर त्या कोरपड शेतीसाठी ही एकदम उपयोगी आहे टारली पण. बघा सगळं नवनवीनच मस्त झालेली आहे, मस्त आहे. कलर पण वाळून गेला, कलर थोडा ओलाच होता काल, पण आता वाळलाय मस्त. चला कशी वाटली टारली मग सांगा आम्हाला. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण ठिबकची फतफजीती बघितली, तर आजच्या व्हिडिओमध्ये टॉरली, नवीन टॉरली आली त्याच्याबद्दल आहे. तर चला भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चला रामकृष्ण हरी.